मुख्यमंत्र्याचा मंत्र्याचा शपथविधी होऊन राहिला होता. एवढं निर्लज्ज सरकार जे कोणाच्याच हिताचं नाही आहे समाजात. नंबर पन्नास कोटी विकत घेतले, सत्तेची लालसा किती. एकीकडे मोदी साहेबांनी भाषणात म्हटलं होतं की सत्तर हजार कोटी का घोटाळा आहे आणि दुसऱ्या दिवशी आपले अजित पवार साहेबांचा हा उपमुख्यमंत्री म्हणून शपथविधी होते. आणि एकीकडे समृद्धी महामार्गावर आपल्या वर्धेतील पंधरा लोक पंधरा सतरा लोकांचा जळून खाक झाले, समृद्धी महामार्गावर बसचा अपघात झाला, त्यांचे प्रेत जळत होते, पूर्ण कोळसा झाले होते आणि त्याच वेळी महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्याचा मंत्र्याचा शपथविधी होऊन राहिला होता. एवढं निर्लज्ज सरकार जे कोणाच्याच हिताचं नाही आहे समाजात, ना बेरोजगाराच्या हिताचं आहे, ना शेतकऱ्याच्या हिताचं आहे, ना महिलांच्या हित संरक्षणाच्या संबंध संदर्भात हिताचं आहे, कोणत्याच संदर्भात हे सरकार हिताचं नाही आहे. बंधूंनो, आपल्याला माहित आहे की प्रमोदभाऊ शेंडे ज्यावेळी ह्या भागाचे आमदार होते तर ह्या भागामध्ये गाव तिथे रस्ता, गाव तिथे शाळा, गाव तिथे पाण्याची टाकी, गाव तिथे आरोग्य केंद्र असे अनेक विकासाचे कामं त्यांनी केले होते. पांदन रस्ते प्रामुख्याने केले होते, विलेज रोडवर नंबर त्यांनी दिलेले होते. परंतु ह्या गेल्या दहा वर्षामध्ये आपण जी दुरावस्था झालेली आहे आपल्या सर्वांना माहित आहे. आणि म्हणून माझी आपल्याला फक्त एकदा विनंती आहे की आपल्या आशीर्वादाने मला यावेळेस तिकीट मिळाली. पक्षाने जी मला तीनदा दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये मी काँग्रेस पक्षासोबत इमान एतबारे राहिलो. आपल्याला माहित आहे मी पक्ष कधी सोडला नाही, माझ्या वडिलांनी कधी पक्ष सोडला नाही, माझ्या परिवारावर भ्रष्टाचाराचा एक डाग सुद्धा नाही ना, माझ्यावर मी नगराध्यक्ष असताना माझ्यावर सुद्धा डाग नाही. आणि आता तुम्ही बघत आहे की हे भ्रष्टाचाराने बरबटलेले हे आपले लोकप्रतिनिधी, हे कमिशन सम्राट यांनी जो हाहाकार माचवला आहे, प्रत्येक कामामध्ये रेतीचे घाट असो का कोणतेही असो, सिमेंटचे रस्ते असो, यांनी प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार केलेला आहे. स्कॉलरशिपचे घोटाळे आपल्याला माहित आहे काय होते आणि आज हजारो कोटीचे माया त्यांनी जमवली आहे. आणि निवडणुकीच्या तोंडावर तुम्हाला माहित आहे की कसे आपले लोक विकत घ्यायचे, कसे निवडणूक लढवायची. तर माझी आपल्याला एवढीच विनंती आहे की आपण या ह्या निवडणुकीत कोणत्याही अमिषाला बळी पडू नका. ज्या ह्या आपल्या गावामध्ये आता काही लोक आठ दिवसापूर्वी काही लोक माझं काम करायला तयार होते, पण आता थोडी त्यांची स्पीड कमी झाली, कुठेतरी अमिषाला बळी पडलेले आहे. असे काही सर्वच नाही राहत, पण शंभरातून पाच लोक तर काही ना काही असे काम करते. कोणी कोण कोणाला कोणतं प्रलोभन, कोणाला मंदिराचं प्रलोभन, कोणाला कशाचं प्रलोभन, तर हे सर्व प्रलोभन हे महाशय देत आहे, कारण की त्यांचा जो भ्रष्टाचाराचा करोडो रुपयाचा पैसा आहे.
माझ्या वडिलांनी कधी भ्रष्टाचार केला नाही. त्याच्यामुळे निवडणुकीसाठी जरी मी कमजोर असेन, आर्थिक कमजोर असेन, परंतु ही शक ही जी लढाई आहे ही विकासाची लढाई आहे. जनशक्ती विरुद्ध ही आपल्या जनशक्तीची लढाई आहे आणि म्हणून ही लढाई आपल्याला यावेळेस कसंही करून जिंकायची आहे आणि जेणेकरून महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आपल्याला स्थापन करायचं आहे, काँग्रेसचं सरकार स्थापन करायचं आहे, गोरगरिबाचं हिताचं सरकार स्थापन करायचं आहे. आपल्याला माहित आहे दोन हजार चौदा मध्ये मनमोहन सिंगचं जे सरकार होतं, शेतकऱ्याचं कर्ज माफ केलं. आपल्याला कापूस सोयाबीनचे भाव होते अकरा हजार, दहा हजार, सोयाबीनचे सात हजार भाव होते. त्यापासून आतापर्यंत तेवढा भाव कोणत्याच शेतकऱ्याला कधी भेटला नाही. आता वेळेवर ज्यावेळेस कापूस निघत आहे तर बाहेर देशातून आपल्याला वीस लाख गाडी आणल्या, सोयाबीनचं तेल आणलं, शंभर रुपयाचा स्टॅम्प पेपर पाचशे रुपयाचा केला. असे.